हॅलो. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. कृष्णा नदीच्या पातळीमध्ये वाढ होत आहे, त्या अनुषंगाने आपण स्वतःहून स्थलांतरित व्हावे आणि प्रशासनास सहकार्य करावे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने सर्व नागरिकांना जाहीर आवाहन. कृष्णा नदीच्या पातळीमध्ये वाढ होत आहे, त्या अनुषंगाने आपले मौल्यवान साहित्य घेऊन स्थलांतरित व्हावे, प्रशासनास सहकार्य करावे.
सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापनच्या आधिपत्याखाली मान्य आयुक्त साहेब यांनी आदेश दिल्यानुसार आम्ही आज रोजी कर्नाळ रोड, परत इनामदार प्लॉट या ठिकाणी लोकांना आवाहन करून या ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम चालू केलेलं आहे. आत्ता सध्या 32 फूट पाणी आहे या आणि आज दुपारी कोयनेतून पाणी सोडण्याची शक्यता असल्याने या लोकांना सुरक्षित स्थलांतर करून यांची व्यवस्था करण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनामार्फत करत आहोत. तरी या लोकांनी पण आम्हाला प्रशासनाला सहकार्य करावं असं मी आवाहन करतो.
सध्या आता 32 आहे आणि किती वाढण्याची शक्यता आहे?
आत्ता सध्या 32 फूट आहे, तरीसुद्धा आज कोयनेतून जवळजवळ 10,000 फूट, 10,000 स्क्वेअर केवरीज पाणी सोडण्यात येणार आहे. तरी 1-2 फूट रात्रीतनं पाणी वाढलं तर इथला सगळा परिसर हा पाण्याखाली तात्काळ येऊन करणार रोड बंद होण्याची शक्यता असल्याने तात्काळ इथल्या लोकांनी आम्हाला प्रशासनाला हलवणे आवश्यक आहे आणि आम्ही हलवण्याचं काम करतच आहे. तरी पण इथल्या लोकांनी सहकार्य करावं हे यासाठी मी या लोकांना आवाहन करतो आहे. ओके.